डायरेक्ट धाड पडलं पाहिजे.
हा, धाडकन पडलं त्या व्हिडिओ.
आजची नारेगावची जी कारवाई ती जय भवानी चौकापासून ते आपल्या नारेगाव डम्पिंग ग्राउंड इथपर्यंत कारवाई चालू आहे आणि या कारवाईमध्ये साधारण 350 ते 400 मालमत्ता ह्या प्रथमदर्शनी बाधित होत असल्याचे निदर्शनास आलेले होते. त्यानुसार आपण आवाहन केल्यानंतर साधारण एक 150च्या घरामधल्या लोकांनी स्वतःहून काढून घेतलेले आहेत, पण एक 200 ते 225च्या दरम्यान अद्यापही मालमत्ता इथं बाधित होतील आणि त्या काढण्याचं महानगरपालिकेतर्फे आज रोजी कारवाई चालू आहे. आज आमच्याकडे 15 JCB आहेत, 5 पोकलेन आहेत, 20 टिपर आहेत, 2 अग्निशमन आहेत, 2 रुग्णवाहिका आहेत, 2 कोंडवडे आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात 350चा बंद, म्हणजे 350 महानगरपालिकेचे कर्मचारी आणि 200च्या घरामध्ये पोलीस अधिकारी कर्मचारी असं पूर्ण आलेलं आहे. सुरुवातीला त्यांना फक्त एक फिजिकल मार्किंग येणं अपेक्षित होतं असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांच्या विनंतीला मान दिला आम्ही आणि दुपारपर्यंत त्यांना जी अपेक्षित असलेली, आम्ही टोटल स्टेशन सर्वे केलेला होता, पण त्यांना प्रत्यक्ष फिजिकल मार्किंग अपेक्षित होती, त्यानुसार आम्ही फिजिकल मार्किंग करून दिलेली आहे आणि दिल्यानंतर त्यांची जेव्हा खात्री पटली तेव्हा त्यांनी सहकार्य करण्याची भूमिका घेतली. नागरिकांच्या तक्रारी, रस्ता लवकर करावा.
बरं, काही नागरिकांचे घरं सुद्धा महानगरपालिकेने पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
महानगरपालिका हे अशी कारवाई करू शकत नाही घरांवर, कारण महानगरपालिकेला माननीय उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की 15 ऑगस्टपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई निवासी घरांवर करायची नाही. त्यामुळे आम्ही निवासी घर असतील, शाळा असतील, शासकीय कार्यालय असतील, रुग्णालय असतील, या ठिकाणी आम्ही कारवाई 15 ऑगस्टपर्यंत करणार नाही आहोत. आम्ही त्यांना नोटीस देऊन आवाहन करतो आहे की ते स्वतःहून त्यांनी काढून घ्यावं.
चला.